नमस्कार. आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धनगर वस्ती या ठिकाणी Apple party आयोजित केली आहे. सांगायची गोष्ट अशी की धुळे या ठिकाणी लॉन्ड्री व्यवसाय करणारे योगेश बोरसे यांनी धनगरवस्ती शाळेतील सर्व विद्यार्थ्यांसाठी सफरचंद पाठवले आहेत. म्हणजे त्यांनी पैसे पाठवले आणि म्हटले, सर मुलांना सफरचंद खाऊ घाला. तर 5 किलो सफरचंद आज घेऊन आलेलो आहोत. सफरचंद या फळाबद्दल मुलांना तुम्हाला देखील माहिती असणं गरजेचं आहे. इकडं पहा माझ्याकडं, हे सफरचंद दिसतंय हातामध्ये माझ्या, बरोबर आहे. सफरचंदाचा रंग लाल असतोय, लाल भडक असतोय, कधी तांबडा, कधी थोडंसं पांढरट पण असतंय. सफरचंद हे थंड हवेच्या प्रदेशामध्ये येणारं फळ आहे. पहा, आपल्या इकडं वातावरणामध्ये उष्णता जास्त आहे तर आपल्या इकडं सफरचंद पिकत नाहीत. जम्मू काश्मीर, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड, म्हणजे जो हिमालयाचा प्रदेश आहे त्या ठिकाणी सफरचंद हे फळ जास्त प्रमाणामध्ये पिकतं. आता एक गोष्ट आपण लक्षात ठेवायची की सफरचंद खाताना ते सोलून खायचं नाही. सफरचंद काय करायचं, धुवून घ्यायचं. आपण या बादलीमध्ये पाणी आणलेलं आहे पहा, आणि धुवून आपण सफरचंद आता हे सफरचंद काय करणार आहेत, खाणार आहेत. पण सफरचंद का खायचं, या फळामध्ये कोणकोणते घटक आहेत याचीही माहिती आपल्याला असणं गरजेचं आहे. वेगवेगळी फळं आपण खातो. ज्यावेळेस आपण आजारी पडतो तर डॉक्टर पण आपल्याला फळं खायला सांगतात की तुम्ही फळं खा. खास करून आपण आजारी पडल्यावर बऱ्याच वेळा बघा येताना एकतर केळी घेऊन येतात पाहुणे किंवा सफरचंद घेऊन येतात. का बरं? कारण तेवढं पोषण द्रव्य ह्या सफरचंदामध्ये आहे. याच्यामध्ये पोटॅशियम आहे, मॅग्नेशियम आहे, त्यानंतर लोह आहे, जस्ताचं प्रमाण याच्यामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये आहे. याच्यामध्ये विरघळणारा आणि न विरघळणारा फायबर सुद्धा आहे, ज्यामुळे आपल्याला बद्धकोष्ठतेचा त्रास होत नाही. खूप गुणकारी असं हे फळ आहे. याच्या सालीमध्ये जीवनसत्व आहे, ती आपल्या शरीरासाठी पोषक आहेत. याची साल जर सोलून खाल्ली तर मग आपल्याला जे उपयुक्त असणारं जे फायबर आहे आपल्या शरीराला ते भेटू शकत नाही. म्हणून सफरचंद सोलून कधीच खायचं नाहीये. ते फोडून असं खायचं किंवा धुवून असं डायरेक्ट दाताने जरी खाल्लं तरी सुद्धा चालतं. जे जीवनसत्वाचे वेगवेगळे प्रकार आहेत त्यापैकी 3 जीवनसत्व प्रामुख्याने याच्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये आढळतात. ते आहेत अ, ब आणि क. 3 जीवनसत्व आहेत. आपण गेल्या वर्षी पपईची पार्टी केली होती. पपईमध्ये अ जीवनसत्व असतं आपण पाहिलं, परंतु याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे जीवनसत्व. म्हणून एक गोष्ट लक्षात ठेवा की कायमस्वरूपी आपण सफरचंद हे वर्षभर खाल्लंच पाहिजे. वर्षभर येणारं पीक फळ आहे पाय.
वर्षभर कधी बाजारात गेलो तर केळी आणि सफरचंद आपल्याला हमखास दिसतातच. तर ही फळं आपण खाल्लीच पाहिजे, जी शरीरासाठी खूप पोषक आहेत. काळजी ही घ्यायची आहे, फळं बाजारातून आणल्यानंतर ती स्वच्छ धुवून घ्यायची आहेत, नंतरच खायची आहेत. बऱ्याच वेळा आपण आणलं की लगेच घेतो, खातो, त्याच्यावर धूळ बसली असती, त्याच्यावर काही फवारणी केली असती, काही केमिकल असते, ते जर धुवून नाही घेतलं तर आपल्याला परत त्याच्यामुळे वेगळे वेगळे आजार होऊ शकतात. म्हणून फळं नेहमी काय करून घ्यायचे, धुवून घ्यायचे आहेत. Apple कळलं? Apple पार्टी, सफरचंद पार्टी आज आहे. खरं तर योगेश दादांचे खूप खूप धन्यवाद. धुळ्यावरून सोशल मीडियाच्या माध्यमातून योगेश दादांनी धनगरवस्ती शाळेतील चिमुरड्यांसाठी हा इतका पोषक आहार पाठवला आहे. योगेश दादांचा वाढदिवस आहे, वाढदिवसाच्या योगेश दादांना खूप खूप शुभेच्छा. आणि तुम्ही खऱ्या अर्थाने ह्या चिमुकल्यांच्या चेहऱ्यावर हास्य निर्माण केलेलं आहे. आपली ही कृती खूप मोठी आहे. या ग्रामीण भागातील चिमुकल्यांना बऱ्याच वेळा म्हणजे महिना महिना, दोन दोन महिने हे फळं खायला भेटत नाहीत. ज्यावेळेस कधी कुणी पाहुणे आले त्यांनी घेऊन, आणि बऱ्याच वेळा सफरचंदासारखं फळ ज्याची किंमत खूप जास्त आहे, अगदी 200 रुपये 250 रुपये किलो कधी कधी असते. सध्या मार्केटमध्ये 100, 125, 150 रुपये किलोनी सफरचंद उपलब्ध आहेत. तर मला असं वाटतं की सध्या मुलांनी, तुमच्या पालकांनी आणि जेही व्हिडिओ पाहतात तुम्ही सुद्धा आपल्या लेकरांना किमान ज्या सीझनमध्ये फळं स्वस्त आहेत ती फळं तरी मुलांना आपण खायला द्यायलाच पाहिजेत, कारण फळांमध्ये खूप सारे जीवनसत्व आहेत, खूप सारे खनिज याच्यामध्ये आहेत. तर आज आता आपण ही सफरचंद पार्टी करूयात. आता सफरचंद कापायचे आहेत, चाकू धुवून घेतलेला आहे, सफरचंद धुवून घेतलेला आहे आणि सर्वांच्या तोंडाला पाणी पण सुटलेलं आहे. बरोबर आहे? सफरचंद चिरून झालेले आहेत. आता याचं वाटप करूयात आणि मस्तपैकी सफरचंद पार्टी करूयात. सफरचंदाच्या या छान छान फोडींवर आता ताव मारूयात. चिमुकल्यांनी अगदी मनसोक्त ताव मारलाय सफरचंदवर. धनगरवस्ती शाळेमध्ये अशी ही आगळी वेगळी आणि अनोखी सफरचंद पार्टी रंगलेली आहे. यापेक्षा वेगळा आनंद, समाधान असू शकत नाही. ग्रामीण भागामध्ये आणखीही खूप साऱ्या गोष्टी आहेत, त्यांचं प्रचंड आकर्षण मुलांमध्ये आहे. परिस्थितीनुरूप त्या गोष्टी आपल्या लक्षातही येतात. बालपण आठवतंय कधीतरी? बाजाराहून ज्यावेळेस केळी आणल्या जायच्या तर एक केळी दोघा जणांमध्ये वाटून दिल्या जायची, अर्धी केळी खायची. फक्त केळीच नाही तर त्याची साली सुद्धा त्याच्या अगदी दातानं खाल्लेल्या आहेत खरडून. कदाचित आपणही तो अनुभव घेतलेला असेल. ते बालपण आपण जगलेलो आहोत. ते दिवस मुलांवर नको आहेत. त्यांना त्यांचं चांगलं पोषण व्हावं म्हणून पूरक आहार, पौष्टिक आहार, फळ फळावळ हे त्यांना खायला मिळायला पाहिजे. हा उद्याचा भारत आहे जो सक्षम घडला पाहिजे.